नमस्कार माझं नाव सोमनाथ बंद मी राजनांदगाव गणपतीवरून आहे आणि मी आज आलो सातारा जिल्ह्यामध्ये फलटण तालुक्यामध्ये प्रॉपर फलटण शहरामध्ये तर माझ्यासोबत पुष्पारा साळे मॅडम आहेत तर अमृत ज्यूस घ्यायच्या अगोदर मॅडमला काय त्रास होता आणि अमृत घेतल्यानंतर काय फरक पडलाय हे मॅडमच्या तुम्ही नाही तर मॅडम सांगा तुम्हाला काय त्रास होता आणि काय फरक जाणवतो आपलं प्रोडक्ट घेतल्यानंतर माझा पाय दुखत होता पायाचं कधी मागे कळायच्या कधी खुद्यात कळायच्या बघितलं बाबा हे आंबू दिस चांगला आहे रेहानचं म्हटलं बघू प्रयोग करून तर रिझल्ट चांगला आला मला एक महिना झाले दोन दोन वाटत संपले आता रिझल्ट चांगला आहे येस तर आपण पाहू शकतो मॅडमला पाय दुखायचे पायांचा त्रास होता दोनच बॉटल झाले आहेत एका महिन्यामध्ये मॅडमला खूप छान रिझल्ट आहे डोक्याच्या केसापासून पाहायचं ना खबर सर्व प्रकारच्या जुन्या आजारावरती आपले रिझल्ट आहे नक्कीच सगळ्यांनी याचा फायदा घ्या थँक्यू सो मच